काय म्हणतात गाववाल्यानो, बरे असतात मा? तुम्ही बरेच असतले यार. आमच्या आवशीक ना कोणी विचारला काय गे बरी माता, आवस आमची कशी सांगता माहिता? होय तर खाऊन पिऊन सुळसुळीत आणि न्हावून धुवून झळझळीत. तर खाऊन पिऊन सुळसुळीच्या खूप गजाली आज आजपर्यंत आपण केले, काय काय बनवून खाल्ला. तर आज विषय असा न्हावून धुवून झळझळीतचो. म्हणजे आजच्या एपिसोडमध्ये आम्ही दाखवतो तुमका आग लावक. आता आग कोणच्या आयुष्यात लावचो नाही, आम्ही आग लावतलो न्हाणयेत. तर आजचो विषय एकदम हलको फुलको असा आणि प्रत्येकाच्या घराघरातलो असा. आता गिजर झाल्यामुळे थोडा न्हाणीत आग घालणं ह्यो प्रकार कमी झाला. तरी आमची ते घालते मग न्हाणीत आग अजून अंशू न्हाणीत आग घालू घेता.
हो.
तर आमच्या ना पोरांचा सगळ्यात मोठा काम म्हणजे न्हाणीत आग घालूचा. आता शेतात काम करणारे आवशी बापूस मग होय काय, संध्याकाळी शाळेत नाही तर आमचा मोठा काम असा आता न्हाणीत आग घालूचा. मग शेणी शेळकुणा सो ह्या सोडणा पिढे सगळ्या लागी करायची आणि न्हाणीत आग घालायचा आणि कडकडीत पाणी करून ठेवायचा. न्हाणी भर पाणी केला काय मग घरातली लोकांना न्हावक मोकळी. न्हाणीत आग घालणं ह्या सगळ्यात मोठा काम आमचा असायचा. आणि होय काय की संध्याकाळ झाली की प्रत्येक घराघरात न्हाणीत ना आग असायची, त्यामुळे धूर व्हायचो आवाटात आणि या धुरामुळे ना मच्छर खूप कमी व्हायचे. ह्या गाववाल्यानो तुमका माहित हा, आपण लहान असताना प्रत्येक घरात टॉयलेट बाथरूम नाही होते, लोक बाहेरच जायची. पण तेव्हा लोकांची ढोरा वासरं पण खूप होती, त्यामुळे शेणाचे गायरे असायचे, पण तेव्हा मच्छराचे प्रमाण खूप कमी होता. पण आता प्रत्येकाच्या घरात टॉयलेट झाले, शेणाचं प्रमाण कमी झालं तरी मच्छर मरणाची असता. ह्याच्या मागचं कारण तुमका माहीत असा काय, जरा विचार करून बघा. त्यावेळी शेणीचं धूर असायचो प्रत्येक न्हाणीत, त्यामुळे मच्छर खूप कमी असायचे. आणि आता शेणीचं धूर शेणी कोण घालतच नाही, मोजून दोन तीन लोक शेणी घालतात आणि न्हाणीत शेणी वापरतात, त्यामुळे शेणीचं धूर कमी झालं आणि मच्छरीचं प्रमाण वाढला. तर मराठी तुमका तत्वज्ञान मी सांगले नाही, पण एक असं लक्षात दिलेली गोष्ट मी तुमका फक्त सांगले. तर आज आम्ही घालतो हा न्हाणी दाख. चला रे पोरांनो, शेणी सोडणा पिढे राई करा, चला. हम्म
पुरे तिथं. नको रे पुरे.
न्हाणी दाख घातल्यामुळे होय काय माहिती आहे, आजूबाजू सगळं कचरो न्हाणीच आहे, म्हणजे पत्तारो म्हणा, शेळकुणा म्हणा, असली सोडणा म्हणा. तेव्हा रॉकेल असायचा, आम्ही रॉकेल होतायचो न्हाणी. तुम्ही काय घालता रे?
हा
तुम्ही काय घालताय?
मेनूवात घालतो मेनूवात यात मेनूवात.
मेनवा मेनू आता हम्म. आणि आता आत- हम्म. संध्याकाळ झाली का प्रत्येक न्हाणी घरात असं धूर ये. चुलीतली लाकडं असत ना ती न्हाणीत कधी घालायची नाही, कारण आई आरडा, कारण ती चुलीत लागत. मग न्हाणीत फक्त पिढे, सोडणा, शेणी ह्याच वापरत. आपल्याकडे नारळ खूप असल्यामुळे सोडणा खूप असतात, त्यामुळे रोज नारळ फोडलेलं सोललेली सोडणा मिळते. आग कशी रमरमन पेटावी, कशी पेटावी रे, कशी
रमरमान रमरमान.
असेच आम्ही काजी भाजू, हे काय भाजू, चिनी अर्धा भाजू याचा दोन चार हजार असतं रे.
खय खय पोच कर.
आता मी आणि भाजूया चिनी.
नाही नाही
पोरा असे नेली आहोत, त्यांका काय खाऊक गावला तर नाणी व्यवस्थित आग घालतील ना, ते व्हिडिओ करतील.
नाही ना
हा धुवय किती झाडापासून काढली काय मोठो धुवय किती.
तापला गो पाणी?
तापता
तापता म्हणजे का?
बघ तापला काय
ही मेली करतानी आग पा- न्हाणी ना पाणी आणि आग कसली घालता हा?
यांनी बाता आले बघू, यांनी बघूकच नाही.
बघू नाही का बरा?
ए देवा,
पाणी नाही न्हाणी आणि आगी घालतो हो.
इसार लावला असा रे, तुका सांगलेलं बघून तुला.
हो सांगू का नाही.
आग आमची रमरमन पेटली हा आणि आणि यात पाणी टाकता. पहिली हीट असे मडके नव्हे ते, पहिले होते मातीचे मडके नाही रे अंशुल्या?
हम्म.
आता हे झाले मातीचे मडके, पटकन तापा पाणी ना. तेव्हा पाळये लावलेले असायचे, म्हणजे आज मी घालायची उद्या दुसऱ्यानं घालायची असे असायचे. तुम्ही घालतात मग आणि कशी घालतात?
हो. चुट्टी लाय तू लाय तू परत सोडणं हाड तू.
तू शेणी घालतू.
ह्या ना आम्ही अशी लहानपणी बघून बघून शिकतो, आमका शिकवायची गरज नसते. आणि कशी आग घालायची ती आम्ही आजी लायता ती आई घालता ती बघतो आणि शिकतो. तुमका कोणी शिकयली आणि घालू कोणी शिकयली?
हो.
होय काय?
आईन.
हां, बघून बघून शिकलंय मा.
हो.
होय.
मग तस्कील असता नाणी आग घालून पाणी तापवणं. होय मा?
होय.
होय.
काय होय. <laughs> आणि आग घालणं ना खूप कठीण असता पावसात, कारण पावसात सगळा भिजलेला असता. आता थंडीत म्हणा किंवा गरमीत म्हणा नाणी आग घालणं काय मोठा कठीण नसतं, कारण सगळं सुकलेला असता. मग शेळकुडा, शिरपुटा, सोडणा, त्यामुळे सोपे असतं काम.
आणि पाणी कडकडीत व्हाय असता, कारण लोक इल्यानंतर न्हातात रात्री. गावात कसं असता, कामाक शेतीत किंवा मळ्यात गेल्यानंतर लोक रात्रीचीच न्हातात, दिवसाची जास्त न्हालत नाही, न्हाली तरी सणासुदी. मग नाही पाणी आपल्याला असता का आमच्या मात्र तापत. त्यामुळे पाणी. आणि आमचं लक्ष कसं असा, शाळेत नेलं की खेळाक टीव्हीर, मग आमचा न्हाणी आग घालूचा रवान आणि त्याच्यामुळे आमका खूप वेळा मार पडलेला असा. तुमका पण आठवण येयली असतली न्हाणयेत घालूची तुमच्या काळातले लहानपणी. खरंच सांगते मी, असं असं न्हाणयेत आग घालता घालता विचार केले आणि माझी टूब पेटली की तेव्हा इतक्या घाण असायची खरं तर आजूबाजू, पण तेव्हा मच्छरी कमी होते. आणि आता मच्छरी कशी वाढली तर त्यामागे या धूर नसणं ह्या पण एक कारण असा. संध्याकाळ झाली ना की अवाटा पूर्ण धूर भरलेला असायचो, खरंच बरा वाटायचा. आपल्या डोळ्यात बसा तर बाकीच्या मच्छरींच्या तर बसतच असतो ना, त्यामुळे मच्छरी कमी होते. आणि आता बघशात ना मच्छरी नुसते तुटान पडतात संध्याकाळ झाली तर. पण ज्यावेळी आम्ही न्हाणी आग घालतो धूर होता ना तेव्हा खरंच मच्छरी कमी असतात. आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे. न्हाणी आग घालता घालता आमची चिनी भाजून झालेली असत. ह्या आमचं काम असायचं की न्हाणी आग घालता असं काहीतरी भाजून खाया. तर थंडी लागता या गो दादाक बसा चला, तर थंडी लागता आणि आम्ही ढगाकडे बसान गरम गरम चिनी खातलो असा. न्हाणयेत आग घालूच्या व्हिडिओन तुमचे आठवणी पण थोडे गरम झाले असतील, तुमका पण न्हाणयेत आग घालूच्या आठवणी इले असतील नक्कीच. तर आमका कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ बघा, आम्ही चिनी खातो. खा खाऊ मजा.
काजी भाजतात काय गो?
होय होय.
आम्ही येतो हा.
आजी ना.
हा चिनी आणि मग काय काजी. हा आम्ही आमचं वाटो गो बाई.
आजी फोडून ये.
हा फोडून घेतो नाही तर सोडून घेतो.
हा.
तू मागे वेळ लागतो.
तू तुका नको.